पडलो सेकंड आहलो ना सो नोटीस दोन पार्टी आयलो म्हणून पण थर्ड टाइम न्यू नोटिसाचे नावच ना रिजन त्या सेव्हन्टिंथे हे विचारले ऑर्डर काढून विचारले पण त्या काय रिप्लाय दिल ना किती भारत उडले ते काही दिल ना रिप्लाय सो पण हा विचारतो किंवा डिस्कशन तरी जवळपास झालं

एनिपी को तो पण आता है ते ऑफिशियल ऑफिशियल लँग्वेजा कोंकणी देवनागरी केल्या सेम स्टेटस रोमी मागता ना आम्ही त्याक लागून आम्हाला रेजोल्युशन घेतले एनिपी आम काय ऑफिशियल लँग्वेजा स्टेटस दिलेली थँक्यू

तो खूप वस्तू म्हटलं म्हणता काल ताणे जे असेम्ब्लीत उल तातून तो एक म्हणल्यार की ताजे आपले तकलेन एक आता सरकाराचे तकलेन दुसरे आहा आम आमचे पेटले कित्याक आहे म्हजे घरे रिलेशन कडेन वायट ना तो जे उत्तर दिता म्हाका एक उत्तर दिता ताका दुसरे उत्तर दिता। सेम दिसा पोस्टपोन क्वेश्चन परत हाडटा आनी सांगता भलत्योच खबऱ्यो हो। एक सांगता की कांय आमकां प्रपोजलच ना कडेन सांगता प्रपोजल जर कन्सिडरेशन किती आतां हांव म्हणना की हांव ओपोज हांव फॉर आहा फॉर डेट प्रपोजल पण खरं कितें आहा तें तरी कळूक रे आय थिंक ही टेक्स डेट असेंब्ली व्हेरी कॅश्युअली हे चार्ज पण आता तो आता म्हणतात इज गॉट अ हेल्थ इश्यू इन द फॅमिली सो ताज्या खात्री वी कॅन ऑ रिप्लाय मेळा तुम्हाला पन्नास रिप्लाय मेळा इतलो बोवाळ करून वेल ऑफ द हाऊस वचून कितें रिप्लाय मेळ्ळो तो सांगता वी वील सी कोड फॉर्मेलिटीज फॉर्मेलिटी सी बी सी आल्या कोण भितर पडटले मोदी भिचार उडवतो हे ते सगळे सांगता पण लागतं ताकात ते अरे एक पाचशे कोटीचा ॲसेट मतदार मतदारसंघात तो तुम्ही एक प्रायव्हेट मेडिकल कॉलेजीक देऊ सोदता जाल्यार कोणाक दिवंक शकता मागीर लोकांक कितें असतं हे एक्सप्लेन न्ही कांय एक्सप्लेन करणार नाच एक सायडीन सांगता प्रोपोझल आसा दुसरे तो ना प्रोपोजल आसा पण इट इज बीन असे टाईमपास असं पण तुम्ही बॅकडोअर एंट्री करू शकता मेडिकल कॉलेजी बॅकडोरात एंट्री करूक मिळची ना तुम्हाला सगळ्यांना खबर असं की बोधिटला ट्रस्ट म्हणजे त्यांचे प्रायव्हेट इंजिनिअरींग कॉलेज हरीश झाली एज्युकेशन मिनिस्टर असताना हाडपाक आशिले त्यांना भरग्यांनी एज्युकेट केले स्टुडंटांनी एज्युकेशन मिनिस्टर रिझाईन जाऊचं ही गोयात हिस्ट्री असा आता मेडिकल कॉलेज जर हाडूक निती आयोग सांगता ते मेडिकल कॉलेज एक्झेक्टली किती असतं हे लोकांकडे एक्सप्लेन करू ते एक्सप्लेन करू सोदनात ते, ते कोणाचं प्रपोजल तर सांगनात मुखेलमंत्री एक सांगतात आपले कॅबिनेट मिटींगेचे मागीर विश्वजित राणे पोर्टफोलियो आहा पोर्टफोलिओ म्हणटा ते काही डिसायडूच जावंक ना सो हा डोंट रिअली अंडरस्टँड वॉट इट इज सेटिस्थोजी नॉट एट ऑल बट वी हॅव अ कॉलिंग अटेन्शन मोशन अँड वी विल डिस्कस दॅट इन डिटेल वी हॅव्हन एव्हिन्यू वी हॅव एन एव्हन्यू टू डिस्कस इट व्हेरी इन्टेल वेन वीटेट कॉलेज इज अजपेन्सू न फातोर्डा एम एल ए हा आय स्टे ऑपोजिट डेट प्रपोज कॉलेज आय स्टील डोंट नो वॉट इज अ फ्युचर ब्रीच ऑफ प्रिव्हिलेज न करता म्हणलं जण केला करत ताजे नको बाबा ताजे तकलेत ते हा नको येतात प्रिविलेज प्रिव्हिलेज पण आमक प्रिलेज आमचे आम कोणांचे किती उलव जाता तुम्ही काल ऐकलं असतं हा प्रिविलेज असताना सेक्रेटरी एज्युकेशनचे नाव घेतले नाव घेऊ नश्नी सेक्रेटरी एज्युकेशन म्हणले इरिस्पॉन्सिबल प्रेस स्टेटमेंट दिलो प्रेस कॉन्फरन्स दिले इंटरव्ह्यू दिलो म्हणून बट सबसिक्वेंटली आय हर्ड दॅट इट वॉज नॉट सो की ताने तो प्रेस इंटरव्ह्यू देऊ नाशिल् आणि माझा माझे कर्तव्य जाता की हा जर चुकला जर हा चुक म्हणजे झाल्या म्हणून सांगा चढ करून एक गोयकार ऑफिसर आणि गोचं एक बरो नामनेच न्यूजपेपर आणि ते तांनी पब्लिक इश्यूज घेतलेले आहात तोच मलायन केलं प्रिव्हिलेज आशिली नाही बट स्टील आय पब्लिकली हॅव सेड सॉरी फॉर इट इफ इफ पीपल फील हार्म टू द रेप्युटेशन ऑल्दो दॅर वॉज नो वे फॉर मी टू अंडरस्टँड दॅट इट वॉज नॉट अ इंटरव्ह्यू आय रेड इट उन आय डेंट नो बिकॉज इट एपियर्ड ऑन द फर्स्ट डे बट इफ इन एडवट आय फाइंड वॉज रॉंगली डर दे आय हॅव टू हॅव द लाार्ज हार्ट टू ॲडमिट दॅट आय डन अ मिस्टेक सो ते करून काही व्हाईट जा प्रिव्हिलेज प्रिव्हिलेज म्हणून मिसयूज जाऊक प्रिव्हिलेज असं हा मिसयूज करू मेळ ना मेन म्हटल्यार कसे असा इज डिमांडाक जे रिप्लायज असतात रिप्लायज सारखे <सभी> मेळना आनी आम्ही जेन्ना जेन्ना आमचे प्रश्न घालता हांगा अशे जाल्ले आसा की आन्सरूच येना सारके आमकां मेन आन्सर जाय आन्सराक लागून आमी खंय ना खंय डिमांड डिमांड मांडटा कट मोशन मूव करता म्हणून कट मोशनाक खंयच आमकां रिप्लाय सारके येयल्ले ना आनी म्हाका दिसता ह्या विधानसभेन जितले डिमांड आसा ते कट मोशनाक सगळे आमकां आन्सर येवपाक जाय गुड मॉर्निंग आज तुमको जर उघड आसा जर आज बेसिकली इज कारगिल विजय दिवस नो टुडे 1999 नाईन्टीन्टी नाईन आमेले जे जवान आले टुडे वी हैव टू कमेमरेट फॉर ऑल आवर सोल्जर्स हु गेव देअर लाईव एंड इट इज अ विक्ट्री अगेन्स्ट अवर नेबरिंग कंट्री आणि दुसरे एक so, हा कारगिल विजय दिवस आणि सेकंडली इट इज ऑल्सो इंटरनॅशनल मॅनग्रोव्ह कन्झर्वेशन डे सो मॅनग्रोव्ह प्रोटेक्ट करपा इंटरनॅशनली देखून सगळ्याक चर्चा आहा आणि आज आमगेले जे मिनिस्टर आहाय एम एल ए ते मॅनग्रोव्ह कात सो so, परिस्थिती असली झाली आहे मॅनग्रोव्ह इंटरनॅशनली इज रिनाऊंडेट वी हॅव टू प्रिझर्व मॅनगोव्ज बट इन गोया मॅनग्रोव्हज प्रिजर्व, प्रिजर्व जे जे कायदे मनीस आय जे कायदे मनीस आय ते मॅनग्रोव्ज डिस्ट्रॉय करत मुखार सरले सो टुडे आय थिंक द मेसेज इज एनमेंटल प्रोटेक्शन इज वन ऑफ द मेजर कन्सर्न आणि आता हा चायतालो की निमणी चीट म्हणून एक मुव्ही बाय सरल्या इट इज ऑल अबाउट डेट निमणी चीट म्हटली ती हीच ती आणि मागस ही निमणी चीट आमची परिस्थिती सगल्या हीच जातोली जरी तरी आम्ही मॅनग्रोव्हज आणि दोंगर आणि शेतक सांभाळ आणि सगळे कन्वर्ट करून जरी तरी सगळे रूल चेंज करून काय चेंज करून शेत पुर सगळ्या जरी तरी हे केले मग दिसता हे जाऊन असतले निमणी चीट आणि हे निमणी चीट मा पहिले गोयकारां पवतली याच्या हांव मागता की कडेन की भाटां काय इंकनाक कापना काय आणि दोंगर डिस्ट्रॉय करून वडली वडली फ्लॅटा आणि वडले वडले रूम बांधनाकडे आता असेंब्ली चलता सो सगळे येतोले वेन वी आर इन द हाऊस बट टुडे सिन्स इट इज इंटरनॅशनल डे टू प्रिझर्व मॅनग्रोव्स इंटरनॅशनल डे ऑफ मॅनग्रोव्स कन्झर्वेशन ओवर आय थिंक वी ऑल नीड टू कम टुगेदर एज लॉ मेकर्स वी नीड टू मेक शुअर की वी लीड बाय एक्झाम्पल हाय मॅनग्रोव्ह कातोरपासून जाई हा आमदार मुगे बाट देखू असो किती असू

आणि रिप्लांट करू जात जर कसली जमीन जाई किंवा वेळे मँग्रोव्हज कातप so, सो शेतांजना एज वेल एज मँग्रोव्स ते प्रोटेक्ट करू त्यां रिलोकेट करू आणि रिलोकेट करतो कायद्या परमंट ना आयच्या दिसाद गरून हाडपास आज सध्या एक आमचो आर्टिस्ट ताणे निमणी चीट बरवल्या आणि हे निमणी चीट पिक्चरातल्या त्यांनी दाखवला हे होरे जातं पण ए मुव्ही बट मुव्ही इज टॉकिंग अबाऊट वॉट कूड हॅपन टू एव्हरीवेअर नॉट ओन्ली गोवा बट द वे गोवा इज गेटिंग डिस्ट्रॉयड इन निमणी चीट आम्हाला जाई गोयकारांना हे भय दिसला